या मशीनच्या साह्याने एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के पाणी लागणार आहे.
हे गॅप बघितला ना मोठा कमी जास्त, त्यात पाणी भरपूर मिळलं जातं. ही मशीन आहे लेअर मॅपिंग करणारी. हे लोकेटरने लोकेट करून फिक्स पॉईंट केला जातो, ते पाणी लागण्याचे चान्सेस आहेत.
हम्म हम्म हम्म. शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाणी कसं बघायचं, आपण काय करायचो पहिलं, आधी जुन्या पद्धतीने वापर करायचो, तर त्याच्यात काय व्हायचं, चाळीस पन्नास टक्के ते शुअरिटी द्यायचे, पाणी लागन. पण आज आपण त्या मशीनच्या साह्यानं पाणी बघणार आहोत आणि या मशीनच्या साह्याने एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के पाणी लागणार आहे. तर आपल्यासोबत सर देखील आहेत, त्यांचा सगळा या क्षेत्रातील अभ्यास पण आहे. आज ते सर्व शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करणार आहेत. तर नमस्कार सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार, मी विनायक थोरात, श्रावणधारा भूजल सर्वेक्षण, महाराष्ट्र. आपण आता हे पाणी कसे चेक करायचे, म्हणजे शेतकऱ्याची जी समस्या आहे, जी शेतकऱ्याला बोरवेल, विहीर, पाण्याची समस्या जी कमी होत चाललेली, पातळी जी घटत चाललेली, ही आपण मशीनद्वारे चेक करून नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत रिझल्ट देत आहे.
हम्म
हेच आपण शेतकऱ्यांसाठी टेक्नॉलॉजी आणलेली आहे आणि खात्रीशीर काम केलं जातं.
बरोबर. हम्म हम्म. तर आता बघा काय होतंय, अं, जुन्या पण पद्धती आहेत खूप, नारळावर बघणे, परत ते गज असतात त्याच्यावर बघणे, आणि हे मशीन आहे, तर या दोन्हीमध्ये फरक काय?
हो हो दोन्ही टक्केवारीमध्ये आणि जी पातळी आहे ती खोलीवर चाललेली आहे आता.
हम्म हा हा हा
बोरवेलचे प्रमाण वाढल्यामुळे आणि क्षेत्र डेव्हलप झाली भरपूर, त्याच्यामुळे मागणी जास्त मागं वाढली, त्याच्यामुळं भूगर्भामधले पातळी खोलीवर गेलेली आहे.
हम्म हम्म हम्म
ती सहाय्याने त्या त्याच्या सहाय्याने नारळ वगैरे यांनी खोली सापडत नाही, ती पातळी आपल्याला मिळत नाही, ती आपण या मशीनद्वारे मिळून देत आहे शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून शेतकऱ्याचे बोरवेल फेल गेले नाही पाहिजे, म्हणून ही टेक्नॉलॉजी वापरण्यात आलेली आहे आता.
हम्म हम्म ओ बरोबर आहे. आता कित्येक शेतकरी जुन्या पद्धतीचा अवलंब करतात, पण जसं पाहिजे तसं सांगितल्या पद्धतीनं पाणी लागत नाही. मग परत ते झालेला खर्च, परत हा आधीच हा दुष्काळ, मग त्याच्यात शेतकरी निराश होतो. तर काय वाटतंय तुम्हाला, ही पद्धत चांगल्या पद्धतीने काम करते का?
हो, ही चांगल्या पद्धतीच काम कसे करते, याच्यातून आपण ही लेअर असतात, एका खाली एक लेअर असतात, तो काय काय ड्राय असतात लेअर, म्हणजे पोकळे असतील, त्यातून पाणी वाहत नाही, ते समजलं जात नाही.
हम्म बर. हम्म
ह्या दोऱ्यातून समजलं आपण हे बघितलं जातं नक्की पाणी किती वाहू शकतं, किती मोठा गॅप आहे.
हम्म
हे गॅप बघितला ना मोठा कमी जास्त, त्यात पाणी भरपूर मिळलं जातं. पण जर तिथं गॅपच नसेल तर तिथं पाणी मिळणारच नाही, त्याच्यामुळे ते बोरवेल फेल जातात.
हम्म
या दृष्टिकोनातून काय होतं, बोरवेल जास्त करून फेल जात नाही आणि रिझल्ट पण चांगला मिळतो.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म
विहीर असेल, विहिरीचे बी आपल्याला खनिज बघितलं जातं. विहिरीला जर गॅप नसेल तर पाणी मिळलं जात नाही. तर ह्याद्वारे आपण गॅप बघितला जातो विहिरीचा आणि तिथे विहीर केली जाते.
म्हणजे याच्या माध्यमातून आपण परफेक्ट पॉइंट काढू शकतो.
परफेक्ट काढू शकतो.
बरोबर. तर चला शेतकरी मित्रांनो, आता या मशीनच्या साहाय्याने कशा पद्धतीने पॉइंट निघतात आणि ही मशीन कशी काम करते ते पाहूयात. तर सर, आता ह्या ज्या मशीन्स दिसत आहेत तर याच्याबद्दल पहिल्यांदा माहिती द्या.
हो, ही मशीन आहे लेअर मॅपिंग करणारी.
हम्म, हम्म, हम्म.
जमिनीत भूगर्भातली लेअर मॅपिंग करते, म्हणजे स्कॅनिंग केलं जातं.
बर. हा हा हा
सोप्या भाषेत नाही सांगितलं म्हणजे आपण स्कॅनिंग केलं जातं या ठिकाणी.
ओके.
या ठिकाणी पोकळ्या किती आहेत, गॅप किती आहेत ते शोधलं जातं आणि त्याच्यानंतर आपण हे लोकेटरने लोकेट करून फिक्स पॉईंट केला जातो आणि त्या ठिकाणी बोरवेल केला जातो.
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म हम्म. म्हणजे हे हे वॉटर डिटेक्टर आहे.
वॉटर डिटेक्टर.
बरोबर आहे. आणि हे जे गज लावलेत आता ह्याला जॉईंट करून हे गज लावले, तर हे काय काम करते
हो, हे मशीनला आपण हो हे खाली फ्रिक्वेन्सी सोडली जाते खाली मातीमध्ये आणि ती लेअर टू मीटरच्या प्रमाणे लेअर टू लेअर येते आणि त्याचा स्कॅन रिपोर्ट आपल्याला मोबाईलमध्ये येतो.
मातीमध्ये? म्हणजे हा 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 बरोबर आहे. अशा पद्धतीनं.
अशा पद्धतीने मीटरमध्ये रिडिंग पडलं जातं. ते रिडिंगद्वारे कुठे गॅप आहेत काय आहेत ते सांगितलं जातं.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर स्कॅनिंग रिपोर्ट येतो.
हम्म, हम्म, हम्म.
हा रिपोर्ट आल्यानंतर ते सांगितलं जातं इथं पहिली तीस पस्तीस फुटापर्यंत मातीचं लेअर आहे, त्याच्यानंतर मुरम लागतोय आणि त्याच्यानंतर आपल्याला मोठा पाण्याचा स्रोत म्हणजे नव्वद फुटाला तिथे एक गॅप आहे, तिथे एक पोकळी आहे आणि तिथे एक पाणी वाहण्याची जागा आहे, तिथून पाणी वाहू शकतं नव्वद फुटाच्या दरम्यान.
बर. हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला एक सारखा खडक राहतोय.
बर.
त्याच्यानंतर परत तीनशे फुटाला तीनशे फुटाला एक झरा आहे, म्हणजे तिथे एक गॅप आहे आणि लाल मातीचा गॅप येतो आणि तिथून पाणी वाहतं तीनशे फुटाच्या दरम्यान, ते तीनशे दहा फुटाला आणि बोरवेल आपल्याला तीनशे पन्नास फूट करायचं इथे या ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म. बर.
आपण आता ह्या मशीनद्वारे या क्षेत्रामध्ये कुठे पॉईंट मिळतोय ते शोधायचं काम चालू आहे. आता मशीन कसं डिटेक्ट करतंय हे दाखवलं जाईल. आता
त्या मशीनच्या मोटरला
ज्या ठिकाणी लेअर मिळेल त्या ठिकाणी ते
आता ज्या डिरेक्शनला मशीन फिरते.
डिरेक्शन फिरणार त्या डिरेक्शनला आपल्याला जायचंय. लेअर पुन्हा चेंज होते इथं.
ज्या ठिकाणी चांगला स्रोत असेल पाण्याचा त्या ठिकाणी मशीन डायरेक्शन नव्वद अंशात कोणात होतंय.
हम्म हम्म. आता हे जे तिकडे फिरली तर आता म्हणजे पाणी नेमकं कुठं?
इथं जॉईंट आलेला आहे, दोन शिरांचा जॉईंट आलेला आहे इथे या ठिकाणी.
हा. हम्म हम्म हम्म.
अजून कुठे जॉईंट मिळते का ते पाहू आपण या मशीनद्वारे.
आता पाठीमागे फिरते.
हो, इथं पण जॉईंट आहेत. हो, एका खाली एक दोन तीन जॉईंट इथं येतात.
हम्म हम्म.
इथं पाणी लागण्याचे चान्सेस आहेत.
म्हणजे झरे म्हणायचं ना?
झरे झरे हे पाण्याचे झरे इथं मिळतात.
हा हा. म्हणजे तिथं बघितलेले
हो, तिथून इकडे आलेले झरे ते एकत्र येतात इथं.
ते इथं आलेले, म्हणजे तीन एका ठिकाणी आहेत म्हणायचं.
हो, तीन एका ठिकाणी आल्यावर झरे इथं मिळतात.
बरोबर. हा पॉइंट आहे म्हणायचं तुमच्या पायापासला.
हो,
बरोबर आहे. तर हे कसं कळतंय बघा, आता हा जो पॉइंट निघालाय तर हा कसा कळला मशीनच्या साह्याने की हे तीन झरे एकाच ठिकाणी?
मशीन हो, त्या ठिकाणी ते मशीन आलंय ते बीप करतं,
हा हा हा.
त्या अंशात ते फिरलं जातं तेवढं ते डिटेक्ट होतं.
बरोबर, राईट.
रिपोर्टिंग आपण पहिलं चेक केलेलं आहे, या एरियातलं रिपोर्टिंग आपण काढलेलं आहे.
हम्म.
आणि मेन पॉईंट म्हणजे जिथं आपल्याला बोरवेल करायचा आहे तो स्पॉट आहे हा.
बरोबर. म्हणजे पहिलं रिपोर्ट, हा आकस स्कॅन.
पहिला स्कॅनिंग केलं जातं क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला रिपोर्ट चांगला येतो त्या ठिकाणी हा ह्या मशीनद्वारे पॉईंट काढला जातो.
हा बरोबर आहे. आता अशी फिरली.
का पाणी आपल्या इथे पाण्याचे स्रोत आहेत
बरोबर. तर आता हे किती फुटावर पाणी काय असं?
ते लेअरच्या मॅपिंगमध्ये सांगितलं जातं.
बरोबर.
हो, किती फुटाला काय आहे हे सगळं सांगितलं जातं.
हम्म हम्म हम्म. इथे शंभर टक्के पाणी म्हणायचं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं अं, किती म्हणजे ऍपच्या साह्यानं, टेक्नॉलॉजीच्या साह्यानं आपल्याला कळलं जातंय की अं, किती फुटावर पाणी, मातीचा लेअर किती, मुरमाचा लेअर किती आणि एका ठिकाणी किती झरे मिळत आहेत.
हो, नऊ पंच्याण्णव. हो, हे शोधलं.
तर ते सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तर जर ज्यांना पाणी चेक करायचं असेल तर स्क्रीनवरील संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. तर सर धन्यवाद.
Thank you.